ते कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे.
पुण्यात तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मागच्या आठवड्यापासून चर्चेत आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालय अशी ओळख असलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर या प्रकरणी हलगर्जीपणाचा आरोप होत आहे. रुग्णालयाने उपचारासाठी दहा लाख रुपये अनामत रक्कम मागितली, ती न दिल्याने उपचारांना उशीर झाला आणि तनिषा भिसे दगावल्याचा आरोप होत आहे. दरम्यान तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणावरून विजय वडेट्टीवार यांनी आता थेट मंगेशकर कुटुंबावर टीका केली आहे. लता मंगेशकर आणि संपूर्ण मंगेशकर कुटुंब माणुसकीला कलंक आहे, नालायक आहे. तसंच यांनी कधी कुणाला दान केलं का? नुसतं गाणं म्हणून कोणी महान होत नाही. सहीसाठी देखील हे पैसे घेतात, इतके नालायक आहेत हे. समाजासाठी यांचं काय योगदान आहे, असा सवालही विजय वडेट्टीवार यांनी केला.
ते कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीनं जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फा फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचं, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.